C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड जांबरे यासह संपूर्ण चंदगड तालुक्यातील पर्यटनाला व रोजगाराला गती प्राप्त करून देणारा परंतु शासनाच्या लालफितीत अडकलेला चंदगड जांबरे चौकुळ या गोवा हद्दीला जोडणाऱ्या रस्त्याचं काम तात्काळ सुरू करावं, अन्यथा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी दिला. याबाबतचं निवेदन चंदगड बांधकाम विभागाचे उपअभियंता देसाई यांना नुकतंच देण्यात आलं. यावेळी निवेदनात म्हटलंय की चंदगड ते झांबरे चौकुळपैकी कुंभवडे ते तळकट मार्गे मोपा विमानतळ हा रस्ता गेले अनेक वर्ष शासनाच्या लालफितीत अडकून राहिला. सदर रस्ता झाल्यास चंदगड तालुक्याच्या पर्यटनाबरोबर रोजगाराला चालना मिळणार आहे. या रस्त्यामुळे महाराष्ट्र गोवा हद्द चंदगड ते मोपा कमी वेळेत जाता येणार आहे. तसेच या रस्त्यावर घाट सेक्शन नसल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रवाशांना लाभ होणार असून गोव्याला अगदी कमी वेळेत आणि सहज जाता येणार आहे. तसेच सदर रस्त्याचं एक पूर्णांक सहा किलोमीटर अंतर फॉरेस्टमधून जात असल्यानं त्याची परवानगी वन विभागानं अद्याप दिलेली नाही. ती परवानगी तातडीनं द्यावी, अन्यथा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून आंदोलन करणार आहे. सदर रस्त्यासाठी लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करून निधीही मंजूर केला, मात्र बांधकाम विभागाचा वेळ काढूपणा व शासनाच्या वन विभागाकडून मिळणाऱ्या परवानगीला विलंब होत असल्यानं ब्लॅक पॅन्थर पक्षानं नाराजी व्यक्त केली. तसेच जनतेतूनही प्रचंड संताप व्यक्त होतोय. तेव्हा शासनाच्या लालफितीत अडकलेला चंदगड जांबरे चौकुळ ते मोपा हा गोवा हद्दीला जोडणारा रस्ता संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालून रस्त्याचं काम सुरू करावं, अन्यथा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी उपअभियंता देसाई यांनी सदर निवेदनाबाबत वरिष्ठांशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. निवेदनावर संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, कोकरेचे माजी सरपंच नारायण किरमटे, पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळेसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.